नमस्कार, मी Anjali Patil, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमच्यासाठी आज अतिशय महत्त्वाची आणि युजफुल अशी गोष्ट दाखवणार आहे. पहा, सर्वच ताईंना माहिती नसतं, अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या खरोखर आपल्याला अतिशय उपयुक्त अशा आहेत. लग्न सराई आलेली आहे आणि अशा महाग महाग साड्या आपण खरेदी करतो लग्नांसाठी आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारा आरी वर्क कोणाला आवडत नाही सांगा पाहू. कोणाला आवडत नसेल त्यांनी नक्की कमेंट करा हा, कारण आरी वर्क ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि पण जसं ते ट्रेंडिंगमध्ये आहे तसंच ते महाग सुद्धा आहे आणि ते सगळ्यांना शिवायला परवडत नाही, पण सगळ्यांना आवडेल असंच आहे, कारण दिसायला ते अतिशय सुंदर दिसतं, साडीचा लुक खूप छान येतो आरी वर्क ब्लाऊजमुळे आणि सगळ्याच ताईंची इच्छा असते की माझ्याकडे एक तरी आरी वर्क ब्लाऊज असावा, पण तो शक्य नाही होत, कारण कधी कधी आपण जर दोन हजाराची साडी घेतली तर त्या ब्लाऊजची कॉस्ट जाते तीन हजार, मग दोन हजाराच्या साडीला तीन हजार शिलाई देणं परवडेल का? नाही परवडणार. मग त्याच्यासाठीच मी तुम्हाला एक छोटासा आणि अतिशय सुंदर असा उपाय घेऊन आलेली आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी खरोखर हा उपयुक्त आहे, नवरी लोकांसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. ही गोष्ट तुम्हाला छोटी जरी वाटत असली तरी ही सर्वांना माहिती नसते. पहा किती सुंदर आहे आणि तुम्हाला माहिती होती की नाही ती मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर तुम्हालाही असा आरी वर्क ब्लाऊज शिवायचा असेल आणि शिलाई जर महाग जात असेल, साध्यात साधी शिलाई आरी वर्कच्या ब्लाऊजची तुम्ही जर विचारली तर हजार बाराशे पर्यंत तर जातेच, ते पण छोट्या छोट्या टेलरांकडे. तुम्ही अगदी दुकानांमध्ये गेलात तर तुम्हाला सिंपल ब्लाऊजची शिलाई तेवढी होते, मग आरी वर्क ब्लाऊज तर सोडूनच द्या. सगळ्यांना माहिती आहे सध्या ब्लाऊजची शिलाई खूप महाग आहे, तर त्याच्यासाठी मी सुंदर असा ऑप्शन घेऊन आलेली आहे. ही तुम्ही साडी पाहू शकता, हा बनारसी सिल्क आहे. अशा साड्या लग्नांमध्ये खरेदी केल्या जातात किंवा अजून थोड्या फॅन्सी काठपदर अशा साड्या असतात, ह्या साड्यांना सुद्धा हे बघा असं वर्क आहे थोडंफार, तर अशा साड्यांना सुद्धा आरी वर्क करण्याची आपली हौस असते, तर पण ती नाही होत, म्हणून तुमच्यासाठी मी हे खास घेऊन आलेली आहे. आरी वर्कला तोड नाही म्हणता येणार, कारण आरी वर्क खूप मेहनतीने केले जातं, त्याच्यामुळे ते सुंदर दिसतं आणि त्याचं काम सुद्धा अतिशय नाजूक असतं. पण त्यालाच पर्याय म्हणून हा एक सुंदर असा आहे. पहा, असेच पॅचेस आता बाजारात आलेले आहेत. तुम्हाला पूर्ण गळा तुमच्या ब्लाऊजचा थोडासा तुम्हाला आरी वर्क सारखा लुक देऊ शकतो हे पहा. आणि हे काही एवढं महाग नाही जेवढं आपण आरी वर्क ब्लाऊज शिवायला जाऊ. किती सुंदर दिसत आहे पहा. हे असे डायरेक्ट गळ्याचे पॅच वेगवेगळ्या आकारामध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहे. चारशे, तीनशे, अडीचशे, तुम्ही जसं घ्याल, तुम्ही डिझाईन जशी सिलेक्ट कराल तुम्हाला आवडेल अशा डिझाईन मध्ये हे मिळतात आणि लावायला सुद्धा अतिशय सुंदर आहे. तुमच्या टेलरांकडून तुम्ही फक्त हा गळा जरी शिवून घेतला तरी हे घरच्या घरी सुद्धा असे पॅच आणून तुम्ही हे तुमच्या ब्लाऊजला फिट करू शकता. पहा किती सुंदर दिसत आहे. आरी वर्क इतकं सुंदर नाही दिसत असं मी म्हणणार नाही, पण आरी वर्कला पर्याय म्हणून एकदम हे बेस्ट आहे. काहीतरी डिझाईन चांगल्या ब्लाऊजला करण्यापेक्षा आरी वर्क तुम्हाला आवडत असेल तर असं थोडंसं त्याला पर्याय म्हणून तुम्ही शोधा. तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्यासाठी ही अतिशय उपयुक्त माहिती आहे. आणि जर अजून कुणाला असे लग्नाचे ब्लाऊज शिवायचे असतील तर त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती जर तुमच्यापर्यंत पोहोचली आहे तर तुम्ही त्यांना सुद्धा ही माहिती पाठवू शकता, जेणेकरून त्यांनाही याचा उपयोग होईल. हा ब्लाऊज बघा किती कलर सुंदर आहे याचा. ह्याला आरी वर्क जरी केलं असतं तरी गोल्डन कलरचं येणार किंवा गोल्डन कलरचे वर्क येणार, गोल्डन कलरची ही मोतीवाली इथे अशी माळ बसवतात ती येणार, पण त्याला खूप वेळ लागणार. पण हे बघा, हे पहा किती सुंदर झालेलं आहे. आणि हा स्पॅच फक्त तीनशे रुपये मध्ये मिळालेला आहे. मग तुमच्या ब्लाऊजची शिलाई समजा तुम्ही आता कोणत्या कशा प्रकारे कोणत्या टेलरकडे शिलाई देताय त्याच्यावर अवलंबून असतं शिवायला देताय. तर हे हा हा स्पॅच फक्त तीनशे रुपये मध्ये मिळालेला आहे आणि ब्लाऊजची शिलाई तीनशे रुपये मिळून हा ब्लाऊज फक्त चारशे रुपये मध्ये तयार झालेला आहे. तर मैत्रिणीनो, ही गोष्ट आहे की नाही उपयुक्त, तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नक्कीच ही कोणाच्या तरी उपयोगाला येऊ शकते तर जास्तीत जास्त जणींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा कमीत कमी कॉस्टमध्ये आरी वर्क सारखा दिसणारा ब्लाऊज शिवून घेता येऊ शकतो आणि त्या सुद्धा खुश होतील तुम्ही त्यांना ही माहिती दिली म्हणून. किंवा उगीचच कोणती तरी डिझाईन करण्यापेक्षा अशी सुंदर छान लुक देणारी डिझाईन कमीत कमी किमतीमध्ये जर आपल्याला मिळत असेल तर काय हरकत आहे करून घ्यायला. आणि हे सर्वांनाच माहिती नसतं, असं तुम्हाला वाटेल की ही छोटीशी गोष्ट आहे, पण तसं नाही, हे सर्वांना माहिती नसतं. म्हणून तुम्ही ही गोष्ट सर्वांना शेअर करा आणि तुम्हाला कशी वाटली, आवडली की नाही ते मला नक्की कळवा. छोटी आहे पण अतिशय उपयुक्त आहे. लग्नाचा सीझन आहे तर ही खरोखरच सगळ्यांनाच सगळ्यांना खूप युजफुल ठरेल अशी आहे, म्हणून मी शेअर करत आहे. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून जावा आणि सबस्क्राईब केलेल्यांनी एक छोटीशी छानशी कमेंट करा, म्हणजे तुम-, तुम्हाला मलाही कळेल की माझी माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली का. याच्याहून ही सुंदर आणि अतिशय उपयुक्त अशी माहिती मी तुम्हाला देऊ शकते. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात शिलाई रिलेटेड, पण त्या आपल्याला माहिती नसतात आणि त्यामुळे आपले ब्लाऊज खराब होतात. तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत अशी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, म्हणून माझ्या चॅनलला भेट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.